नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2461 रुपये क्विंटल. तसंच पुढील बाजार समिती सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2412 रुपये क्विंटल. संगमनेर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2676 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर 2580 रुपये क्विंटल. नेवासा घोडेगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल. पिंपळगाव ब पालखेड सायखेडा या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. पारनेर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. भुसावळ या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल.